नमस्कार, मी वंदना सलवदे वाघमारे, समुपदेशिका तथा शिक्षिका. माझ्या स्वयंभव या चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आजचा विषय आहे नातेसंबंध. खरं तर नातेसंबंध हा विषय अतिशय मोठा आहे. आपण आपला जन्म झाल्यापासून आपले आत्ताच्या वयापर्यंत म्हणू, तेव्हापासून ते आजपर्यंतचे बऱ्याचशे नात्याशी आपण जोडले गेलेलो आहोत. आपल्या कुटुंबातील, समाजातील असेल, जिथं आपण कार्य करतो तिथले नातेसंबंध असतील. ही नातेसंबंध जे आहेत, अनेक व्यक्तींशी आपले नातं निर्माण होतं, परंतु सगळ्याच व्यक्तींशी आत्तापर्यंत जेवढी नाती झालेली आहेत तेवढी टिकून आहेत का? तर हा संशोधनाचा भाग आहे किंवा आपल्याला माहितीच आहे, आपण जाणतोच आहे. नातं एखादं टिकायचं म्हटलं तर त्याच्यामध्ये आपला स्वतःचा सिंहाचा वाटा असतो. कोणती नाते आपल्या आयुष्यात राहावेत किंवा कोण आपल्या आयुष्यात यावं हे कदाचित आपलं नशीब ठरवत असेल, पण कोण आपल्या जीवनात राहायला पाहिजे हे फक्त आपण स्वतः ठरवतो. कारण आपल्याला जसे अनुभव येत जातो तसं आपण समृद्ध होत जातो. आता नातेसंबंधामध्ये बोलायचं झालं तर समजा काही गोष्टी आपल्याकडून चुकत असतील, काही गोष्टी समोरच्याकडून चुकत असतील, परंतु समजदारपणा आपण दाखवला तर कदाचित आपण त्या त्या नात्यामध्ये त्या नात्यापुरतं आपण सुखी समाधानी राहू शकतो. जसं एखाद्या वाईट प्रसंगानुसार किंवा एखाद्या समस्येमुळं किंवा काय म्हणतात आपल्या भांडणामुळं जी नाती दुरावलेली आहेत ती नाती तशीच आपण जर सोडली किंवा मग ती नाती जर पकडून ठेवण्याचा प्रयत्न केला तर ती टिकतही नाही. ज्याला आपल्या आयुष्यात थांबायचं आहे तो कोणत्याही परिस्थितीमध्ये थांबतोच आणि ज्याला जायचंच आहे तर तो कितीही आपण प्रयत्न केला तर निघून जातो. म्हणून ही स्वीकार भाव असला पाहिजे. नातेसंबंधामध्ये सुद्धा स्वीकार भावाला फार महत्त्व आहे. आता समजा की आपण आपल्या आयुष्यामध्ये पुढं गेलो आहे, पुढं चाललो आहे, तर आपण मागं वळून किंवा मागं पुन्हा भूतकाळामध्ये जाऊन जगण्यात काहीच अर्थ नाही. जशी नदी जी आहे, नदी वाट काढत काढत त्या समुद्राला किंवा सागराला जाऊन मिळतेच. तिला समजा रस्ता नाही भेटला तर ती परत फिरते का? नाही. ती कशी पण वाट काढून ते सागराला जाऊन मिळतच असते. तसंच आपल्या आयुष्यामध्ये सुद्धा खूप लाँग टर्म एखादं नातं टिकायचं असेल तर ते टिकतंच. त्याला आपल्याला ओढून घेण्याची गरज लागत नाही, फक्त आपण वाट बघायची असते. जसं की जेव्हा पानगळीचा ऋतू असतो त्यावेळेस प्रत्येक झाडाची पानं पान ना पान गळून ते एकदम ओसाड होतं, ते वृक्ष कसं ओसाड होतं. म्हणून वृक्ष किंवा ते झाड कोलमडून पडत नाही. ते वाट बघतं वसंत ऋतूचं, पुन्हा बहर येईल, पुन्हा फांद्या बहरतील, फळं येतील, फुलं येतील, ह्या अपेक्षेनं ते वाट बघतं आणि वसंत ऋतू येतो आणि पुन्हा ॲज it is ते झाड भरून जातं. अगदी तसंच आपल्या आयुष्यामध्ये जर नाती टिकायची असतील, आपल्या आयुष्याला बहर यायचं असेल तर तो येतोच आणि याच्यावर आपण विश्वास ठेवला पाहिजे. आणि नातेसंबंध आपल्या आयुष्यातले आपण टिकवून ठेवण्यासाठी समजदारपणा, आपले विचार, आपली वाणी, आपला प्रामाणिकपणा हे फार महत्त्वाच्या गोष्टी आहेत. तर आपण ह्या जर अंगीकारल्या तर नक्कीच आपल्या आयुष्यातले प्रत्येक नाती टिकून राहतील आणि आपण त्या नात्यामध्ये खूप छान पद्धतीने आनंदी, सुखी, समाधानी राहू शकतो. आजच्या नातेसंबंध या व्हिडिओमध्ये इतकंच. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.